पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर हिंदुस्थानाच्या इतिहासातील सन्मानाने घेतलेलं जाणारं एक नाव. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म झाला चोंडी, तालुका जामखेड, जिल्हा अह अहमदनगर, म्हणजेच आत्ताचा अहिल्यानगर या जिल्ह्यात. आणि आपण आज याच ठिकाणी अर्थातच चोंडी या ठिकाणी व्हिजिट देण्यासाठी जाणार आहोत. मंडळी, आपली सत्यनिष्ठा, न्याय, शिवभक्ती आणि पराक्रम या त्यांच्या गुणांसाठी अहिल्यादेवी होळकर देशाच्या इतिहासात प्रसिद्ध आहेत. त्यांचं नाव हिंदुस्थानच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिलं गेलं. आज त्यांच्या जन्मभूमीतून एक नजर त्यांच्या इतिहासावरती टाकूयात. चला, आमचा प्रवास सुरू झाला नगरवरून चोंडीच्या दिशेनं. नगरवरून सोलापूरच्या दिशेने येत असताना साधारण पंच्याहत्तर किलोमीटर अंतरावरती चापडगाव हे गाव लागतं आणि याच ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांची एक कमान लागते आणि इथूनच पुढे चोंडी या दिशेने आपण रवाना होतो.
नमस्कार, मी अतुल आणि आपण पाहताय AT LIVE. आज आपण चोंडी या ठिकाणी आहोत. अहिल्यादेवी होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं हे गाव आणि याच ठिकाणी त्यांचा जन्म झाला होता. या ठिकाणी फार मोठी शिल्पसृष्टी आहे, तुम्ही पाहू शकता. ज्यावेळेस आपण इथे पोहोचतोय त्यावेळेस अगदी चोंडीत पोहोचल्याबरोबरच शिल्पसृष्टीची जी कमान आहे या ठिकाणी आपण पाहू शकता. आणि इथून आतमध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत या ठिकाणी आतमध्ये बऱ्याचशा वास्तू आहेत. इथे आतमध्ये ज्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म झाला होता तो वाडा आहे. त्यांचे वडील जिथं त्यांचं वास्तव्य होतं तो वाडा देखील या ठिकाणी आहे. याशिवाय बऱ्याचशा गोष्टी अलीकडच्या काळात या ठिकाणी नव्याने उभा करण्यात आल्या, त्या गोष्टी देखील आपण पाहणार आहोत. अहिल्यादेवी होळकर यांचा या ठिकाणी म्हणजे चोंडीतील या ठिकाणी जिथे आपण आहोत इथं जन्म झाला होता. आणि तुम्ही माझ्या पाठीमागे जे जी शिल्पसृष्टी पाहताय या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा एक पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी आहे आणि त्यांच्या कार्याबद्दल या ठिकाणी कीर्तिस्तंभ देखील उभारण्यात आलेला आहे. आणि जे पाठीमागचं जे बॅकग्राऊंड आपण पाहत आहोत हे बॅकग्राऊंड जे आहे हे महेश्वर हे अहिल्यादेवी होळकर यांनी जी नवी राजधानी इंदोरनंतर महेश्वर या ठिकाणी राजधानी तयार केली होती आणि मग त्या नव्या राजधानीचं जे बॅकग्राऊंड आहे हे तुम्ही पाहू शकता. तर हे महेश्वर या ठिकाणचं हे बॅकग्राऊंड आहे. माझ्यासोबत सध्या चोंडीचे सरपंच आणि अहिल्यादेवी होळकर यांचे वंशज असलेले अविनाश शिंदे साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी काही गोष्टी जाणून घेऊयात. सर नमस्कार, तुमचं AT LIVE आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
काय सांगाल, बऱ्याचशा गोष्टी अलीकडच्या काळात इथं बदल झालेला आहे
विकास होत चाललेला आहे, पण तरी अजून बऱ्यापैकी काही होणं राहिलेलं आहे. आता सध्या पुरातन विभागाच्या मार्फत तिन्ही मंदिराची कामं चालू आहेत. एकतीस मेपर्यंत ते सगळे कामं पूर्ण होतील असं आहे. अहिल्यादेवीचं जन्मस्थळ आहे.
इथे या वाड्यामध्ये जन्मस्थळ.
हो, आणि आता नदीच्या बाजूला घाट घाटाचं काम चालू होईल, ते पण मंजूर आहे. नंतर त्याच्यात साचलेल्या पाण्यात बोटिंग वगैरे असं करण्याचं पुढचं नियोजन आहे.
अच्छा, ओके, सीना नदी आहे.
सीना नदी, हो.
आणि इथं मग स्वतः अहिल्यादेवी होळकर यांनी काही मंदिर वगैरे बांधलेत असं काय आहे का?
हा, हे बांधलेले मंदिर हे अहिल्यादेवीने बांधलेले.
इथं बांधलेत ते.
हो, आणि हे जे आहे ते अहिल्यादेवीच्या वडिलांचं घर, गडीचा वाडा.
ओके.
हो.
माझ्या पाठीमागे जो पाहताय तुम्ही हाच तो वाडा आहे. मानकोजी शिंदे म्हणजे ते ज्यावेळी चिचो चोंडी या गावचे पाटील होते आणि त्यांचा हाच तो वाडा आहे. वाड्याची आत्ताची परिस्थिती काय आहे आणि वाड्यात बऱ्याचशा गोष्टी नव्या रूपानं उभारण्यात आलेल्या आहेत, त्या गोष्टी देखील आपण पुढे पाहूयात. पुढे जाऊयात आतमध्ये. माझ्यासोबत सध्या अशोक राजगुरू आहेत, जे या ठिकाणचं सगळं काम ते पाहतात किंवा या ठिकाणची जी देखरेख आहे किंवा बऱ्याचशा गोष्टी ते स्वतः पाहतात आणि या ठिकाणच्या सगळ्या गोष्टींची माहिती आपण आज त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. अशोक,
ते आपण जे आता बघणार आहोत, ज्या ठिकाणी हा खरा अहिल्यादेवीचा जन्म झाला, हे बघ तुम्हाला मी दाखवतो.
हां, अच्छा, आणि
ज्यावेळेस अण्णासाहेब डांगे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या दरम्यान आले त्यावेळेस ह्या ठिकाणी बाबळा आणि माती एवढंच होतं.
हां, ओके, बर,
आणि त्या मंदिरावर जे जे काशीश्वर मंदिर आहे त्या ठिकाणी त्यांनी शपथ घेतली, मी जर सत्तेत गेलो तर मी अहिल्यादेवीच्या जन्म ठिकाणचा विकास शंभर टक्के करीन.
ओके,
त्यांनी ती शपथ पूर्ण केली. ही.
आणि हे मेन आहे जे आपण जिथं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींचा जन्म झाला.
मग अहिल्यादेवी ही विश्रामगृह ह्या ठिकाणी कधी आले तर ते आराम करायच्या, कारण का ह्या ठिकाणी एक तळघर आहे.
हां, करायचं.
ज्यावेळेस अहिल्यादेवी यायच्या इंदूरून आल्यानंतर इथं हे आराम करायच्या ह्या ठिकाणी.
हां, इथे बर.
आता ह्या ठिकाणी त्यांचा
इथं तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, इथं लिहिलेलं आहे अहिल्यादेवींचे निवासस्थान म्हणून.
ह्या इथं त्यांचा आराम असायचा,
हे अजून पण
त्या पद्धतीने करून ठेवलं.
करून ठेवलेलं आहे. ओके.
हा डांगे साहेबांची संकल्पनेतून एक त्यांना दाखवण्याचं महत्त्व हे आलं.
म्हणजे ही जी जागा आहे ही अहिल्यादेवी या ठिकाणी त्यांचा आस थोडा वेळ रेस्ट असेल किंवा आश्रम, हा ते आराम जे आहे ते या ठिकाणी करायचे.
हा करायचं.
आणि हे सगळं आजपर्यंत जपून ठेवलं आहे, फार महत्त्वाचं.
हा
आणि इथं भुयारी मार्ग म्हटलं ना काहीतरी तळघर आहे.
तळघर तळघर ह्या ठिकाणी आपण येऊ शकता आतमध्ये, बघण्यासारखं आहे. आता हे तळघर आहे, ह्या ठिकाणी या खाली की एकच माणूस येऊ शकतो.
हे पाहू शकता तुम्ही, हे तळघर आहे आणि हे आणखी पण मजबूत आहे.
मजबूत आहे, मातीमध्येच आहे, जुनं पुराणं.
सगळ्यात महत्त्वाचं मातीमध्ये, जुन्या मातीमध्ये आहे.
हा ह्याला तीन चार हो साडेतीन चार वर्षे झाली त्याच्यावरती त्या पद्धतीने मातीत होतं ते.
बापरे. हम्म.
डांगे साहेबांनी ती माती काढून मग ते सिमेंट वगैरे.
हे वाड्यातलाच हा एक भाग आहे.
हा
इथं बघा तुम्ही, इथं ओसरी म्हणून आहे, इथं लिहिलंय कोठी धान्य साठवण्याची जागा, म्हणजे तिथं आतमध्ये कोठार आहे, आपण जाऊन पाहू.
हम्म
पण त्या
हे काय धान्य वगैरे काय ठेवायचं असेल किंवा मटेरियल काय असेल ते हे ह्याच्यात ठेवलं जायचं पहिलं.
ही कोठार आहे, इथं पूर्वीच्या काळी धान्य वगैरे ठेवलं जायचं. मग आता फक्त याला कलर काम केलेलं आहे, बाकी जे आहे जसंच तसंच आहे, त्याला आपण काही नाही केलं.
हो हो सह ते काय केलेलं आहे, बाकीची जी लाकडं सडलेली होती ती काय काढून घेतली, काय नवी टाकली आतल्या आत.
हम्म. काढलं. हां,
हे आड यात ही माती कारण सहली येते म्हणून ती काढलेलं नाही ना, त्याला पाणी
बरोबर, तिथलं पाणी इथं आणलं होतं.
ह्याच्यात पाणी आहे पण सहली येतात ना लहान लहान मुलाच्या सहल सहल, मग त्याच्यामुळे ही गाळ काढलेलं नाही, माती काढलेली नाही.
हां, लहान मुलांचं. हां हां, त्याच्यामुळं ते गाळ काढलं नाही. बरोबर बरोबर.
नाही ती बघा हे ऍक्टिव्ह बांधकाम आहे खाली हे.
हम्म, हम्म. म्हणजे इथं पाणी असायचं पूर्वीपासून, पण अलीकडच्या काळात शा शाळेच्या सहली येतात आणि लहान मुलं असतात, त्यामुळे काय अनुचित प्रकार घडू नये या उद्देशानं ते त्यांनी ते पॅक ठेवलेलं आहे सध्या.
हम्म हम्म हा
आत्ताही आपण समोरच्या बाजूलाच आहे सध्या पण.
हम्म आणि जे जे आता तुम्ही बघताय ती गरिबांना त्यापूर्वी काशीला जाता येत नव्हतं म्हणून ती गरिबांना तिथं दर्शन झाल्यानंतर काशी घडल्या जाते.
बर, बरोबर बरोबर. प्रत्येकजण काशीला नाही जाऊ शकत, जाऊ शकत नाही.
गरीब जाऊ शकत नाही, श्रीमंतच जाऊ शकतो.
हा. हम्म, हम्म.
म्हणून त्यावेळेस त्या अहिल्यादेवीच्या संकल्पनेतून ते गरिबांची काशी तिथं होती.
हम्म, हम्म. हे जे मंदिर आहे शंकरांचंच मंदिर आहे आणि स्वतः अहिल्यादेवी होळकर यांनी हे बांधलेलं मंदिर.
मंदिर आहे महादेवाचं बांधलेलं आहे.
पाहूयात, फार सुंदर आणि फार प्राचीन मंदिर आहे.
अगदी प्राचीन मंदिर आहे आणि हे मंदिर सुद्धा अहिल्यादेवी होळकर यांनीच हे मंदिर सुद्धा बांधलेलं आहे. मला वाटतं सीना नदीच्या काठावरती हे मंदिर महादेवांचं मंदिर आहे, त्यामुळे या मंदिराला सिनेश्वर असं म्हटलं असावं, जसं काय उल्लेख आणखी नाहीये. तर हे मंदिर सुद्धा अतिशय प्राचीन मंदिर आहे. हे एक मंदिर आपल्याला इथं पाहायला मिळतं.
मंडळी, महाराष्ट्राला अतिशय वैभवशाली इतिहास लाभला आहे आणि अशीच स्थळं आहेत जी महाराष्ट्राचा इतिहास आणखी गौरवशाली करतायत. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच लवकर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.